अरे तुम्ही काय होतं आपलं चरघर फिरले जर काम भेटत ते का मग आता पायाच सुचला ना आता माई कलम चालेल कलम ते काम चांगलं होतं तुम्ही ते काम जास्त सोडलं ना आज आजी येण्याची पाहिजे अरे तिरे ते काम चांगलं होतं मला माहिती होतं पण तो माला सारखा जो आहे का पावचा खाली व्ह मग मायाला लोक आहे ती पाहणार ची अरे पाहता पाहता तुला त्यानं फिर ना कधी पहिलं शहर मग म्हणजे काय बोलाय तुम्ही का बोल का तुम्हाला तू नाही तशी पण तेवढं खोटं राहत चांगलं होतं तुमचं काम येत होत अरे नाही आपण जातो आपण ते बाजार बारा वाजे कुठेत नाही आता दागिने आणल्या कांद्याला दिल्या पण आता आपल्याला मान माणसं कमी फोडून राहिली कामाला नाही नाही एक दोन माणसं बघा ना एक दोन पाच ना खूप चांगलं हा ना ते पावा लागेल पाहिलं का लगेच घेऊन ठेवून काय इथं चालेल चालेल आपल्या खोल्या आहे इथं हो भारी काम होऊन जाईल आणि एक जोड पगड असलं त्यांच्याकडून काम करून घ्यायचं राम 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 बाहेर बसेल ते काय काम देत ना आपल्या इकडे चाला पुढं बोला बोला काय काय बाहेर बसेल म्हणजे आम्ही जागे मध्ये बसले आम्ही चाललो हो चालू ये आता ते मालक काय चाललं माला सांगायचे का काम सांगत हा? आता दहा बारा गोने आणलेले त्यांनी तर आता ते काम करायला माणसं पाहिजे ना माणसं नाही आम्हाला आम्ही माणसाचाच विचार करून राहिलो तुम्ही काम करणार का आम्ही कामाला असं पाहू नका काम करणार तर आपली ओळख ना आपली ओळख

बरोबर आहे मग आमच्या मालकाला घरात घरा मटा मटा ना तुम्ही तुम्ही जर खाल ना तुम्ही पाच मिनिट जागा बसताना हम्म लोकांना सांगत आता घेऊन झाला पाटील का तुम्ही पाय बी काय दाबू नका ओ कामगार तुम्ही बरं तुमचं देणे घेण्याचं कसं सांगा सांगा तुम्ही तुमचं आपल्याकडे रीतिरिवाज कसा आहे रीतिरिवाज आहे आमचो जोडीला आम्ही दहा हजार रुपये देऊ महिन्याला महिना धान्य देतो मी काय देतो बरं रेटायचं कसं म्हणजे आम्हाला लागतो रेटायला मी काय म्हणतो रेटायचं ते तुमची तुम्ही रेटायचं आ तसं नाही खायला हा तेच ना, माई ना? ते तुमची तुम्ही रेट आहे तुम्हाला धान्य पैसे आम्ही देणार ते तुमची तुम्ही खोली आमची खोली मोकळीची हा चांगली खोली दरवाजे पॅक आहे ना मग एकदम पॅकिंग खिडकी आहे आम्ही मध्ये खिडक्या लावून टाकायचा बर नाही नाही ते त्याचं काम तुम्ही करायचं का आम्ही तुमच्या हाताखाली राहू तुमच्या दारण खिडक्या लावायला तुम्हीच सांगायचं आम्ही ऐकायचं नाही नाही तुम्ही जर काम येऊ शकतो ऐक ना पार्टनर सांगायचं ना आपण ऐकायचं तसं लिहून घ्यावं लागेल पैसे तुमचं काम पहिलं याच का पाहून याचा भाऊ याच का भाऊ त्याला काय झालं खपट झालं खपट झालं खपट पोट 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 खाली चालतं म्हणून याचं का त्याला काय झालं पैसे वाढवू याच्या अच्छा अच्छा रिटायला मग तेच म्हणजे काय आपल्याला पहिले लागत नाही रेटायचं बरं पेन पुढे माझं नाही एक महिन्यानंतर पंधरा हजार नाही नाही एक महिन्यानंतर ना तुम्हाला सतरा हजार करू पण तुमचं काम पाहिल्याशिवाय बाईचे तोंड गडफा दोन हजार रुपये वाढवा तिला कामाला ना कामाला दोन हजार तोड तोड आपला तोड तोड आपला दहा गाव कुठे हात धरणार नाही कामाला फक्त सांगायचं ना तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं जर तुम्हाला जर काय काम काय पडलं ना कान दारू कान उपटायचा कधी जर नाही म्हणले आता दोन हजार बाईक कडपावून वाढवा तू

कधी या तुम्ही दुपारी चालू केला रात्री नऊ दहा वाजत अकरा वाजत म्हणजे कवाय बी करावं लागतंय का तुम्ही मी नाही माझी माझे तिकडे साधन आहे ना आम्हाला फक्त ते काम घेणार तुमच्याकडून पगार पाणी मीठ करणार हो oh. चाल चालेल ना छान छान मला पटलं कारण ती आपल्यावर जबाबदारी देत काय ना कारण आपल्याकडं माणसं कमी आहे एकट्याला रेट नाही तालुक्याचं बघायचं गावकीच बघायचं का शेतीच बघायचं का मजुरांचं बघायचं खूप मोठे खूप मोठे तुमचं बर मग बाई तुमचं सामान घरात घ्या चला घरात हे काय हा आलं घे ना

बाबा एकच नंबर आहे बाबा हं आता तुमचं एकदा बोलणं झाले पाठांना सांगायचं मी ऐकायचं बरोबर आहे ना खरं खरं आहे ना मला काही काय मग आहे का तुम्ही तुम्ही सांगितलं त्यांनी सांगितलं मला काय फरक पडने मी कालचा काबडी माणूस आहे म्हणून तो तुम्हाला दोन हजार रुपये वाढवले मी काय काय पाटील दादालंवलं तुम्ही नाही नाही दाखवायला हे बघा हा पलंग तो तो फ्रीज फॅन पलंग काय तुम्हाला आपल्याला आपल्याला खोली सेपरेट तुम्हाला पलीकडून मी राहतो ना मग आपण करून घेऊ तुम्ही घेऊयाच कवळ बी नाही दुसरा आता आता इकडे कपडे आहेत गादी तुमचं तर आहेच म्हणायला हो हो डबे डबे सर्व सर्व वर डबे हा हा लाईट आहे चालू हो सर्व काही आहे सगळं पाठीमागून बाथरूम आहे काही टेन्शन नाही चालले ना मी, साथ साथ। ओ, ओ, ओ. ना? मी आता बघतो त्यांच्याकडे त्यांना कामाला लावून देतो पाठीला चांगलं आहे काम बी चांगलं भेटलं आता काही टेन्शन नाही मस्त राहायचं था, खायचं मीना महिनावर बरोबर कामाला जायचंच नाही सोड मस्त झोपून घेते आता एकतो एवढा लांबून दमून आलो मस्त आराम करते पाठी लिहून आता पाटलाच बापलं दाखवून द्यायचे दाखवत लगेच कामा व्यवस्थित झालं पाहिजे एकदम सांगून देतो त्यांना काम काम जोड नाही बरोबर आता आपल्या डोक्याचा हो शीन काय तो स्टाम्प करून घेतलाय ना का तुम्ही सांगाय काय तीन टाइम जावा दोन टाइम ते खाली एकटी पण हा तूच ती जे मटन लागल हा चाल चाल मटन आम्हाला माझी बायको म्हणते डोक्याचा शीण कमी झाला आता आता कुठलं टेन्शन राहिलं नाही घरात बाई बी भेटली का घर कामाला आता म्हणजे आपल्याला कुठलीच अडचण राहिली नाही लय अडचण होती माणूसही चांगला भेटला आणि माणसापेक्षा बाई तर एक नंबर भेटली झोपायचं काम करायचं चांगला का माणूस यायचं आरामशीर आवाजिर झोपायचं ते काम सांगतो ना मी दादा पहिले एक काम होऊन ना कोणत्या तुम्ही मला काय सांगितलं तो आपण सांगितलं ना आता झाल्याशिवाय मी आता काय करू शकत नाही का मग तुम्ही काय म्हणलं मी असं सांगायचं तू ऐकायचं ना आता तुम्ही मला जो आपण ना आता झोप घेतो मग तुम्ही नंतर या मला मला टेस्ट ना कधी आता असं करू का जर तुमच्या मालकाला जाऊन सांगा मला झोपलाय मला घडी बर बर ते खवळ माझ्यावर नाही आता मी ना दोन दो तीन तास ते उठत बर बर चालेल ठीक सांगा मालकाला आताच काम सांगून आलो आणि त्याला ते काम दाखव दाखवायला चाललो होतो घेऊन तिडे पलंग दाखवला मला आराम करायचा तो तर लागला तिडे गोरायला कामाचं काय कामाचं तो म्हणे आता मला तुम्ही सांगितलं लागला गोरायला तिडे असं का मी जातो आता हा चांगले बघू दे इथंच ओके आहे का हा अरे भाऊ ए कामगार ए कामगार थांबग म्हणजे तुझी बायकोय काय उठ रे बाबा आय पाठी पाठी उठ उठ नाही उठ पड अरे उठ म्हणतो ना उड उड अरे कशाला पडतो पगार फुकडता घेतो का हा काय काम केलं तू फक्त

मी हो। का तो डोक्यात ताणी द्यायचा मी का तो काम कशाचे घेणार काम जर करीत नाही तर आपली बोली परमान वागणार आम्ही काम सांगायचं तुला ऐकायचं आठ दिवसात काढून देऊ आम्ही काय काढून देऊ तुम्हाला कामावरून आठ दिवसात ते मी टाका मला काम केलंच नाही ना काय तुम्ही करा काम म्हणजे तुला कशाला ठेवलंय मला ऐकायचं काय काम म्हणजे तू स्टॅम्प काढा बर टांप काढा टाढा टाम्प काय येडत काढ जा का माणसाला माणसाला अरे म्हणजे तू काय आम्हाला चिवत्या बनय का ये? नाही का येडत काढ जा तुमची वाचता फिरली आमची काला वासना फिरेल काय जा टापू लेईल बा काय येडत काढ जा असं गरिबांना छोडू नाही तुम्ही हे बघ ठरल्या प्रमाण पगार पाणी आणि आम्ही काम सांगायचं तू ऐकायचं म्हणजे बघ हा सांगाय ना मग आमचे माणसाने काम सांगतलंच होत ना मग मी ऐकलं मग म्हणजे तो म्हणे झोपायचं मग झोपलो मग काय चुकलो आणि बाकीचं शेतातलं काम सांगितलं नाही का शेतातलं काम सांगितलं आलाच नाही तो सांगाय नाही ना तो म्हणे आता मी फक्त मला आराम करायची जागा इथं लगेच आराम करायला आला मी तिकडं वावा नेतो माळ्यात

म्हणजे काम करायचं नाही ऐकायचं म्हणजे भुली काय आपली तुम्ही सांगायचं नाही ऐकायचं बरं कोबीला पाणी भरा ना तुम्ही मी राहतो बा मग तू तर आमचा केस करू शकतो मी तुझा टामप लिहिले त्या टामपली कॉफी बनवली माझं माहिती पेमेंट पाहिजे रिसर्च केस करू शकतो बरं मी तुम्ह पाटील बी दावा आपले शिस्तीत

आता तर आपल्याला मुंबई दाखवली पण आता मुंबईची ठीप आपल्याला पाहू द्या तर खूप छान आहे पण आता ह्या मला करता आपल्याला त्याला पोसणं गरजेचं आहे त्यानं नाही काम केलं तरीच चाललं पण आता आपल्याला ह्या वस्तू करता दो जसा हळदीचा का भ आहे शरीरमध्ये काही नाही तर चमचम कर आणि आपल्या आयुष्यातला क्षण उजळला आता उजळले भाग्य आता उजळले भाग्य आता पण हो बाबा हो काय हा का हो तुम्ही कशाला आले इकडं कशाला म्हणजे मग इकडे कोण मा नाव शेतावर तुम्ही घरात हो पण मग तुम्ही अशी येते बसले मी घाबरले ना इतकं जवळ का बसले नाही पण हे काम झालं का नाही बघायला सांग ना पण मग तुम्ही असे बसले मी घाबरले ना मी खरं सांगू का हा तिकडे त्याला शेती कामाला लावलं हा त्यानं सुद्धा शेतामध्ये एक खोली बांधले तिथं आरामशीरपणीवर झोपून घेतलंय पाटील काय सांग आम्ही आलो ना झालो बरं मी काय म्हणतो तू झोपला ना झोपू दे आता मला म्हणजे बाईमाणसाची घरात लय गरज आहे म्हणजे मी आहे ना साहेब पाणी करणार आहे ना सगळंच करावं लागलं आता सगळं म्हणजे सगळं म्हणजे फार फलंगाच आहेत कोण कसे मी बोल ना सर नाही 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 मला शेजारी सुद्धा झोपायला चान्से भेटला पाहिजे हो हो काय कोण राहिल तुम्ही हो नाही नाही माहा जर राहिलं तर तुकडे करून देऊ बोल माय नावरा त्याला घरी येऊन देतं कोण म्हणजे तिकडे शेतातच म्हणजे घरी नेणार नाही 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 मला न्या याच चालणार म्हणजे नाही हो म्हणजे काय काम पैसे द्यायचे पैसे कायचे हो तुम्ही कामाचे देणार आहे ना आपण तो काम करील तव्हा ना तो काम करीत नाही काम का भाई। ना? आता सगळं ऐकत आहे ऐकून कुठं काम होत असतं का बाई हो तुम्ही सांगा ते ऐकत मला माहिती ना नाही आता आहे ना जाऊ दे त्या माणसाला आम्ही फुकट पगार देऊ शकतो आणि जसा वसूल करता येईल तसा आपण करू आपण मग या असं कसं मग त्याला काय केलं नाही नाही मला नाही पटणार करावा लागल पटवून घ्यावा लागल मग तुम्ही या पैसे देणार आहे मला कसे या बसून आपलं घरातलंच करायचं फक्त नाही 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 मी चालले नाही नाही असं नाही करतो नाही नाही मी काय म्हणतो काय असं नाही चालणार नाही साडं तुम्ही मला मी नाही राहणार साडा वर नाही येऊ नाही सांगा तुम्ही पाटील तुम्ही साडा मला अगं ते एक एक खोटी पोत घालून काय करू ते तुला सोन्यानं मरील सोन्यानं मला नाही ना गं तुमचं सोन्यानं आलं माल काहीच नको मला फक्त मानावरा लाग मी काय म्हणतो काहीच कमी नाही पडून देणार पाटील तुमच्याकडं सांगाय ना तुमच्याकडं बाई नाही ना मग वाईच्या नका नाही मला नाही त्याचं काय म्हणतो पाहिजे तर आपण घर कामाला अजून दुसरी बाई ठेवू आपण राजा सारखं बसणार मस्तपैकी निश्चंद लागणार का सर माहिती लग्न नाही करायचं प्रेम करायचं हो प्रेम प्रेम काय नसतं मग मानलं राहायचं मात्र ते झालं नाही कवर हो लईचं अवघड काम आहे बा आता इनं जर बुवा मारलं तर हा काय करतो काही नाही ती धास्ती उत्पन्न झाली आता हा पाटील ना पाटील नाही मी हे बकुळे बकुळे ना मी काय हो आपल्याला नाही राहायचं इथं मी झोपेल होते पाटील माझ्या जवळ येऊन बसला ते म्हणे तुला नाणं करतो त्याच्याकडे जाऊ नको म्हणे आता कोण तो पाटील म्हणे काय मला म्हणे एक खोटं घालून काय फिरवते म्हणे मी तुला सोनं नानं करतो माझे माझ्या समजाय काय चालवतो मी पळून आले भाई मी घाबरले यायला तू तर एवढी राणी घालून नाही नाही मी नाही राणी बिनी चला आपल्या जायचं आपल्या घरी घरी जायचं आपल्या आपल्याला